संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
शहापूर शहरातील पठाणवाडा येथील जय माऊली मित्र मंडळाच्या वतीने तथा शहापूर तालुक्यात आपला माणूस म्हणून परिचित असणारे, नेहमीच विविधपूर्ण उपक्रम राबवणारे माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणा जिल्हा समन्वयक संतोष शिंदे व नगरसेविका रजनीताई शिंदे यांच्या माध्यमातून काल गणेश उत्सवाचे औचित्य साधून पठाणवाडा येथील जय माऊली मित्र मंडळाच्या गणपतीसमोर ज्येष्ठ नागरिकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या छोटेखानी कार्यक्रमाला शहापूर नगरपंचायतचे CEO Shivraj Gaikwad, Shahapur police स्टेशनचे API Shivakumar Jadhav उपस्थित होते. याच मान्यवरांच्या शुभ हस्ते ज्येष्ठ नागरिकांचा मायेची शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर संघर्ष FAST न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार अंकुश भोईर व पत्रकार सुनील केदारे, पत्रकार संजय कांबळे यांनाही या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यथोचित सन्मानित करण्यात आले. गेली 23 वर्ष संतोष शिंदे व त्यांच्या मंडळाच्या वतीने पठाणवाडा येथील सर्वधर्मीय लोक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करत असतात. आजही या जय माऊली मित्र मंडळाच्या वतीने आपला माणूस संतोष शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करून सामाजिक उपक्रम राबवून कार्यक्रम संपन्न झाला. संतोष शिंदे यांच्या या सामाजिक कार्यक्रमाचे तालुक्यातून कौतुक केले जात असून उपस्थित मान्यवरांनी सुद्धा आपला माणूस संतोष शिंदे यांच्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
उपक्रम राबवायचा आहे, तर तुम्ही या. दरवेळेस भाऊंचा नवीन उपक्रम असतो, नवीन काहीतरी करत असतात. मग मुलगी जन्माला आली म्हणून तिच्यासाठी काहीतरी करणं किंवा आज असं ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करणं किंवा जे सीमेवर लढलेले सैनिक आहेत किंवा त्यांचे जे आप्तेष्ट आहेत, जे शहीद झालेले सैनिक आहेत, त्यांचा आगळा वेगळा सन्मान सोहळा आपण मागेच खाडे विद्यालयाच्या ग्राउंडवर पाहिला. एकदम वेगळा तो कार्यक्रम झालेला. अशाच पद्धतीने हळदी कुंकवाच्या रीतीने जे निराधार महिला आहेत किंवा गोरगरीब आहेत यांच्यासाठी कायमच भाऊ आणि रजनी मॅडम हे कायमच कार्यरत आहेत. आणि आपला माणूस आपला माणूस म्हणजे ही बिरुदावली त्यांना खऱ्या अर्थाने शोभते आणि भाऊंना सगळे भाऊच म्हणतात. त्याच्यातूनच त्यांच्याबाबतची आत्मीयता सर्व जनतेमध्ये दिसून येते.
तरी हा जो अभिनव कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे मंडळातर्फे आपण सर्वजणांनी, आपण ज्येष्ठ नागरिकांना एका साईडच्या कोपऱ्यात ढकलून देत असतो, म्हणजे समाजाची शोकांतिका आहे, परंतु त्यांचा अनुभव, त्यांचे आशीर्वाद हे पुढच्या पिढीपर्यंत गेले पाहिजे आणि त्यांनी जे कष्ट भोगलेले आहेत आणि त्यांचा जो अनुभव, आशीर्वाद हे आपल्याला मिळावे यासाठी भाऊंनी हा चांगला उपक्रम आयोजित केलेला आहे का त्यांचा सन्मान करायचा. तरी ह्या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत आणि भाऊंचं अभिनंदन करतो मी. त्यांनी हा अतिशय चांगला उपक्रम आयोजित केला आणि त्या उपक्रमाचा आम्हाला भाग होण्याची संधी दिली, याबाबत मी भाऊंचा आभार मानतो.
नमस्कार. आज सर्वांनी मला इथं बोलवलं त्याच्याबद्दल मी आधी आपला आभारी आहे. पण आता मला असा प्रश्न पडलाय की समोर बसलेले हे अनुभवानं आणि वयानं सगळेच मोठे आहेत, मी यांना काय मार्गदर्शन करणार आणि मी यांना काय सांगणार? तरी पण मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन एक गोष्ट निश्चितपणे सांगू शकतो. पोलीस म्हणून काम करत असताना आम्ही बऱ्याच गोष्टी अनुभवतो. त्यातली महत्वाची म्हणजे आपल्या इथे जे पाहायला मिळालेला जो सामाजिक सलोखा आहे हा म्हणजे एकदम उत्कृष्ट नमुना आहे की याची नोंद एकदम गांभीर्याने घेऊन याची चर्चा सर्वत्र झाली पाहिजे की अनेक समाजातली लोक एकत्र राहून कुठलाही सण किती योग्य प्रकारे साजरा करतात, म्हणजे हे एक आदर्शवाद घडवून दिलेला आहे. त्याच्याबद्दल मी संतोष भाऊंचे विशेष अभिनंदन करतो की अशा प्रकारचा उपक्रम घडवून समाजातील सर्व स्तरातील, मी जाती धर्म म्हणत नाही, वयाच्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारच्या लोकांना ह्याच्यात सामावून घेणं आणि त्यांना या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यायला भाग पाडणं ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. आता त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचं कौतुक मी काय करणार, ते सर्वांनाच माहिती आहे, सर्वश्रुत आहे. परंतु मी एवढंच म्हणेन की त्यांनी केलेलं कर्तृत्व म्हणजे म्हणतात ना, देणाऱ्यांनी देत जावं, घेणाऱ्यांनी घेत जावं, देता देता एक दिवस घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, अशा प्रकारची ती म्हण आहे. त्यातल्याच यांचा आदर्श घेऊन येणाऱ्या पिढीने समाजासाठी नवीन काहीतरी करावं. कारण आता ही येणारी पिढी ही म्हणतो ना, त्या मिलेनियम पिढी म्हणतात तिला, फार अग्रेसर आहे, फार हुशार आहे, टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये पोहोचलेली आहे. म्हणजे 3 वर्षाचं मूल सुद्धा मोबाईल त्याच्या आई वडिलांपेक्षा चांगलं ऑपरेट करतं, अशी ही पिढी आहे. मग ह्या पिढीने काहीतरी चांगलं करावं आणि समाजासाठी काहीतरी चांगलं त्यांनी देणं द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि आपण हा एक प्रकारचा सामाजिक सलोखा राखला, शांतता राखला आणि गणेश उत्सव शहापूरमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे आणि शांततेत चाललेला आहे की मला बिंदास यायला वेळ मिळतो. ही महत्वाची गोष्ट आहे. कारण काय आहे, घरात गणपती पण आरतीला वेळ मिळत नाही, पण ती गोष्ट शोकांतिका राहत नाही, कारण सगळे मंडळ आपले कुठे ना कुठेतरी आरतीला संधी मिळतेच आणि तिथे आरती होऊन जाते. त्यामुळे शहापूरमध्ये असं कुठल्याही प्रकारचं म्हणतो ना आपण की एक सामाजिक स्थैर्य जे आहे ते चांगलं आहे आणि भविष्यात हे स्थैर्य असंच चांगलं राहावं, विविध उपक्रम तुमच्याकडून होत राहावेत, एक चांगली पिढी घडावी आणि गुन्हेगारी आणि समाजातील जी अपप्रवृत्ती आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे.
समाजातील सगळे बांधव हे पुढे गेले पाहिजेत आणि एक कायद्याचं म्हणतो ना आपण, एक कायद्याचं बंधन सगळ्यांनी स्वतःहून पाळलं पाहिजे आणि न्यायपालिकेला सुद्धा त्याचा ताण कमी करून आपण एक चांगले नागरिक म्हणून जर जगता आलं तर हा समाजासाठी सगळ्यात मोठा आदर्श आहे. तर आता मी जास्त काही न बोलता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. आपण मला दोन शब्द बोलायला संधी दिली त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
जय माऊली मित्रमंडळाचे सर्व कुटुंब आहे एकत्र. आज जो जय माऊली मित्रमंडळाचा आपण गणपती उत्सव साजरा केला, त्यात आता समीर आहे का इथं शेख? समीर शेख म्हणून साहेब आपले मुस्लिम समाजाचे इथले एक मुलगा आहे. तो 2003ला माझ्या मागे लागला का तुम्ही गणपती बाप्पा इथं चालू करा मंडळाचा. असा 2-4 वेळा बोलल्यानंतर हा गणपती बाप्पा सुरुवात केलेली. म्हणजे ठीक आहे, आपल्या लोकांनी बोललेलं एक टाइम आपण मान्य करू, परंतु एक मुस्लिम समाज म्हणजे इथं ऐक्य कसं आहे ते तुम्ही बघितलेलं असेल. कारण एकत्रितरित्या जे कुटुंब आमचं राहतो, हिंदू मुसलमान सर्व समाज एकत्र आहे. पंजाबी गेले, ख्रिश्चन होते, सर्व समाज इथं होता. परंतु कधीच असा भले अंतर्गत काही छोट्या मोठ्या भानगडी, पण ज्यावेळी असा दुःखाचा विषय आला, सुखाचा विषय आला, तर सर्व गोष्टी विसरून हा पूर्ण पठाणवाडा एकत्र येतो, एकमेकाच्या सुखदुःखात येतो. आणि अशी गणपती बाप्पाच्या इथे इच्छा व्यक्त करतो का असंच आमचं जे कुटुंब आहे ते असंच एकत्रितरित्या राहावं ही गणपती बाप्पाची प्रार्थना करतो आणि आजचा कार्यक्रम हा संपला असे जाहीर करतो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती हिंदू मामा की. धन्यवाद.